तुर्कीमधील अंकारा येथे रशियाचे उच्चायुक्त आर्लेक कांद्रे यांच्यावर गोळीबार करण्यात आला. गोळीबारानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु याच दरम्यान उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचे समजत आहे. एका 22 वर्षाच्या तरुणाने त्यांच्यावर भाषणादरम्यानच गोळी चालवली होती. या संपूर्ण प्रकरणाच्या दरम्यान माध्यमांचे संपूर्ण अधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण प्रकरणाचे दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. यावेळेस एका तरुणाने त्यांच्यावर भाषणादरम्यान गोळी झाडली. त्याचप्रमाणे सिरियामध्ये लोक मरत आहेत, अलेप्पोमध्ये लोक मरत आहेत, तिथे लोक मरत आहेत, तुम्ही आता इथे मराल अशा घोषणा देखील या तरुणाने दिल्या आहेत. सिरियामध्ये सुरू असलेली बंडखोरी थोपवण्यासाठी रशियाने हवाई हल्ले केले होते आणि याचा बदला म्हणूनच उच्चायुक्तांचा खून करण्यात आला असंही समजते आहे. दरम्यान हा 22 वर्षाचा तरुण तुर्कीमधील पोलीस दलातील अधिकारी असल्याचे समजते आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे Turkey आणि रशिया या दोघांमधील संबंध अधिकच ताणले जाण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडींबद्दल त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल अशा ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.